Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तुमचे नाव मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये आल्यानं आरबीआय कडून तुमच्या बँक खात्याची चौकशी करायची आहे असं सांगून एका व्यक्तीची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी रविवारी हडपसर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर परिसरात राहणाऱ्या एका सेहेचाळीस वर्षीय व्यक्तीनं पोलिसात फिर्याद दिली आहे. हा प्रकार तेवीस जून रोजी घडलाय. अनोळखी क्रमांकावरून फोन करून तुमचे नाव मनी लॉन्ड्रिंगमध्ये आले आहे असं सांगण्यात आलं. मनी लॉन्ड्रिंगमध्ये आधार कार्डचा वापर झाल्याचं सांगून तुमच्या बँक खात्याची चौकशी करण्याचे आरबीआय कडून सांगण्यात आलं असल्याचंही सांगितलं. त्यानंतर बँक खात्यातील संपूर्ण रक्कम दिलेल्या बँक खात्यात पाठवा, चौकशी करून तुम्हाला पुन्हा पाठवण्यात येईल असं सांगून सहा लाख दहा हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मोडवे करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.